केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत संविधानाचे निर्माते भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात देशभरात पडसाद उमटलेत. आज कोपरी भागातील आनंदनगरमधील भीमसैनिकांनी निषेध रॅली काढून आपला रोष व्यक्त केलाय. दोन हजाराहून अधिक भीमसैनिक, संविधानप्रेमी नागरिकांचा समावेश असलेल्या निषेध रॅलीची सुरुवात आनंदनगर कामगार कल्याण केंद्राच्या पटांगणातून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुद्धविहार मार्गे ही रॅली बाराबंगला सर्कल जवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी आली. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत अमित शहा यांच्या केंद्रीय गृहमंत्री पदाच्या राजीनाम्याची मागणी केली. संतापलेल्या नागरिकांनी अमित शहा यांच्या छायाचित्राचं यावेळी दहन केलं. मिलिंद बनकर, पत्रकार आनंद कांबळे, प्रवीण भाऊ गायकवाड, विजय दळवी, सोनाली सरदार, निलेश खैरे, संदीप बनकर, वृषाली दळवी जाधव, भारत भरत उबाळे, हिरा वानखेडे, योगेंद्र हाटे, महादेव बोकडे, प्रवीण झेंडे, राहुल कांबळे, सुभाष भोसले, शरद वायदंडे, उत्तम खाडे, पत्रकार नितीन दुधसागर, रवींद्र बच्छाव, हरेश दोराळे यांच्यासह दोन हजाराहून अधिक नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते.
एक मिनिट त्यांना ते हो, हो. हा भाऊ, काय सांगाल? निषेध रॅली काढलेली आहे आज.
आ- आज निषेध रॅली आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहा एक देशाचा तडीपार गुंड, या गुंडाला बाबासाहेब बाबासाहेब नागरिकांना स्वर्गात जायला मिळेल असं बोलले होते. पण माझी एक विनंती होती पोलिसांना की ह्या तडीपारला तुम्ही पोलीस चौकीमध्ये घेऊन त्याला प्रसाद दिला नाही, कारण चांगले चांगले लोक पोलीस स्टेशनमध्ये स्वर्ग पण बघितलंय, नर्क पण बघितलं, देव पण बघितलं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर. फक्त हा माणूस वाचला कसा काय? हा तडीपार गुंड बाबासाहेबांबद्दल असं जर बोलत असेल तर आमच्यातला लहानात लहान तरुणातला तरुण, भारतातला म्हातारा रस्त्यावरती रक्त पेटून उठल्याशिवाय राहणार, रक्त खवळलेलं आहे. कारण ह्या माणसाने आमच्या ज्या माणसाने आम्हाला माणसातून माणसामध्ये उभं उभं केलं त्या महामानवाबद्दल जर असं कोणी बोलत असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणी बोलत असेल तर आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. हे तर फक्त आमची एक झाकी होती, बहुत, बहुत, बहुत कुछ बाकी है अभी हम इतना ही कहना है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर.
वाहनांच्या वर्दळीमुळे दिव्यांग आणि दृष्टीहीनांना रस्ता ओलांडता अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतो. कधीकधी अन्य व्यक्तीवर त्यांना अवलंबून राहावं लागतं. तेव्हा वाहतूक सुरक्षा अभियानाचं औचित्य साधून ठाणे महापालिका आणि शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील तीन हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे. ठाण्यात नागरीकरणासोबतच वाहनांची संख्या वाढत आहे. तीन हात नाका, नितीन कंपनी आणि कॅडबरी जंक्शन, कापूरबावडी, माजिवडा अशा मुख्य चौकात एकाच वेळी अनेक रस्त्यांवर वाहनं येतात.
या जंक्शनवर सिग्नल यंत्रणा असली तरी डोळस व्यक्तीलाही रस्ता ओलांडताना अडचणींना तोंड द्यावं लागतं, तर दृष्टीहीन दिव्यांग व्यक्तींना रस्ता ओलांडताना अडचणी येतात. तेव्हा दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ठाण्यातील तीन हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा बसवली जाणार आहे. यामध्ये रेल्वेच्या दिव्यांग डब्याच्या धर्तीवर बीपर असणार असून जिथे चढ उतार असतील तिथे छोटे छोटे रॅम्प केलेले असून तेथील पोलवर हे बीप असणार आहेत.
ब्लाइंड आणि अपंग काय नेमका बोर्ड आहे? देशात पहिला आहे असं म्हणतो, राज्यात पहिला आहे असं म्हणतात.
हो, हा आपल्याकडं महा महानगरपालिका आणि आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी सगळ्यात पहिला सिग्नल म्हणजे हँडिकॅप ॲक्सेसिबल सिग्नल ज्याला म्हणतो आपण त्याला, तर तो आपण तीन हात नाका या ठिकाणी चालू करणार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे तो भारतात आणि महाराष्ट्रात तो पहिल्यांदा चालू होत आहे. तो बीपर बेस्ड असणार आहे आणि बीपर जसं बीप याला बीपर असतं, आपण हँडिकॅप चा डबा जो आहे रेल्वेचा त्या ठिकाणी जसं बीपर असतं त्या प्रकारचं बीपर त्या ठिकाणी असणार आहे. ते ते सांगेल की इथं आपल्याला थांबायचं नाही थांबायचं, ते अंधांनाच आपल्याला कळेल, आपल्याला कळणार नाही.
त्याच्यावर ब्रेल लिपीमध्ये सुद्धा काही.
हो, ब्रेल लिपीमध्ये म्हणजे त्यांना हात लावून त्या ठिकाणी कळू शकतं की बीपर वाजल्यानंतर त्यांना लक्षात येईल, नंतर त्यांनी ब्रेल लिपीनुसार हात लावला तर त्यांना त्या ठिकाणी कळत नाही की त्यांना कोणत्या दिशेने जायचंय.
त्या ठिकाणी नियोजन त्याचं असणार की फक्त तीन हात नाक्यावर?
आता सध्या आपण प्रायोगिक तत्वावर तीन हात नाके या ठिकाणी करत आहोत.
साधारण कसं कार्य करणार जरा ते थोडं विशेष सांगा.
मी आताच सांगितलं होतं की बीपर आणि ऍक्सेसिबल आहेत, म्हणजे त्याला जे ठिकाणी असं चढ उतार आहेत त्या ठिकाणी त्यांना रॅम्प छोटे छोटे रॅम्प केलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांनी जायचं आणि प्रत्येक पोलला तो बीपर असणार आहे.
ठाण्याच्या वर्दळीच्या रस्त्यावरील स्टेशन परिसरातील वामन शंकर मराठे ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड या दुकानात एका अनोळखी इसमांनी कडीकोयंडा तोडून दुकानात प्रवेश करत दुकानातील अठ्ठावीस पूर्णांक सत्याहत्तर लाखांचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला होता. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून नौपाडा पोलीस आणि गुन्हे शाखेद्वारे तपास सुरू केला असता अखेर या आरोपींचा मागोवा घेत ठाणे गुन्हे शाखा आणि मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकांनी सूत्रधारांसह पाच जणांना एकवीस डिसेंबर रोजी बेड्या ठोकून तब्बल एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ठाण्यात ज्वेलर्स दुकानात लूट करून गुजरात राज्यात लपून बसलेल्या आरोपींचा तांत्रिक अभ्यास आणि मोबाईलचं विश्लेषण करत पोलीस पथकानं आरोपी लीलाराम उर्फ लिलेश मालाराम मेशवाल वय वर्ष एकोणतीस राहणार राजस्थान हा आईस्क्रीम पार्लर चालक असून आरोपी चुन्नीलाल उर्फ सुमन शंकरलाल प्रजापती राहणार राजस्थान हा मिस्त्री कामगार आहे.
तर दुसरा आरोपी जयसराम उर्फ जे डी देवराम कलबी हा इलेक्ट्रिशियन आहे. आरोपी दोनाराम उर्फ दिलीप मालाराम पर पराडिया हा डायमंड बाजारातील कर्मचारी आहे. तसंच आरोपी नागाजीराम प्रतापजी मेघवाल यांना गुजरात राज्यातील सुरत येथून अटक करून त्यांच्याकडील चारशे त्र्याऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, साडेपाच किलो वजनाची चांदीची नाणी, भांडी, दागिने, इमिटेशन ज्वेलरी, मोबाईल फोन आणि इतर वस्तू असा एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अटक सर्व आरोपींना ठाणे न्यायालयात नेलं असता न्यायालयानं त्यांना सव्वीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. अटक पाचही आरोपी हे मूळचे राजस्थान राज्यातील आहेत, तर या आरोपींवर राजस्थान येथे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती या पत्रकार परिषदेत पोलिसांनी दिली आहे.
स्टेशन नौपाड्याच्या हद्दीमध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख ए सी पी शेखर बागडे, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये.
मुंब्रा येथे काम करणाऱ्या तीस कंत्राटी कामगारांना ठेकेदारानं अचानक कामावरून काढून टाकल्यानं कामगारांवर उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. गेले पासष्ट दिवस या कामगारांनी ठाणे महापालिका मुख्यालयासमोर शांततामय आंदोलन केले, मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केले. कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यानं मंगळवारी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या सर्व कामगारांनी महापालिका मुख्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात कामगारांनी न्याय मिळेपर्यंत मागण्या न हटण्या मागे न हटण्याचा निर्णय केलाय. कामगारांचं म्हणणं आहे की आम्हाला पुन्हा कामावर घेण्यात यावं आणि आमच्यावर अन्याय करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी. ठाणे महापालिका प्रशासनानं त्वरित लक्ष घालून कामगारांच्या मागण्या सोडवाव्यात अशी मागणी श्रमजीवी संघटनेनं केली आहे. या आंदोलनामुळे ठाण्यातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात याबाबत चर्चा रंगली असून प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ख्रिसमस नाताळच्या पार्श्वभूमीवर ठाणे वाहतूक शाखेने एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना आवाहन करण्यासाठी थेट सांताच रस्त्यावर उतरला होता. यावेळी सांताने सीट बेल्ट लावावा, हेडबेल्ट वापर, सिग्नल आणि वाहतुकीचे नियम पाळा, स्वतःचे आणि पादचाऱ्यांची सुरक्षा ही तुमच्या हातात आहे, त्यामुळे वाहनं हळू चालवा अशा सूचना यावेळी वाहन चालकांना दिल्या. आज ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ क्षेत्रातील सर्व मुख्य चौक आणि सिग्नलवर सांता फलक हातात घेऊन नागरिकांना आवाहन करताना दिसून आला.
ट्रॅफिक रूल्स फॉलो करावं. बेसिक रूल्स आहेत की लेन कटिंग करू नये. लेन कटिंगने अपघात जास्त होतात. लेन कटिंगने अपघात झाल्यानंतर आपल्या किमान आपलं डोकं सुरक्षित राहावं त्यासाठी हेल्मेट आपण घालणं आवश्यक आहे. ते हेल्मेट घालणं, लेन कटिंग न करणं आणि ड्रंकन ड्राईव्ह म्हणजे पिल्यानंतर आपल्याला जर इथं ट्रेनिंग पण देतो आपण. आता जे आठवड्याभरात जेवढे ड्रंकन ड्राईव्ह आपल्याला सापडतात त्यांना इथे बोलून ह्याच हॉलमध्ये आपण बोलून त्यांना ट्रेनिंग काउन्सिलिंग करतो, ट्रेनिंग देतो की त्यांना त्यांनी चष्मा म्हणजे पिलेला नसताना तो एक वेगळा अनुभव त्यांना येतो की चष्मा घातल्यानंतर ज्यांनी की कळतं की आपण किती लेवलची पिलेला आहोत आणि ते पिल्यानंतर ते घातल्यानंतर आपण कुठे जातो, आपल्याला काय दिसतं काय नाही दिसत याचा त्यांना इथं अनुभव येतो आणि त्यातनं बऱ्यापैकी त्यांचं मतपरिवर्तन होत आहे.